नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 25 डिसेंबर 2024. महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळतोय दर? अनेक बाजार समितीमध्ये काल दुपारनंतर चढउतार पाहायला मिळाला, पण आज काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3855 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4033 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4211 रुपये. पुढील बाजार समिती आहे अंबडवडी गोद्री. आवक आलेली आहे 93 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3290 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3870 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4096 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे 1650 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4350 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आलेली आहे 247 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4071 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4075 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.